कुर्ते हा
हे शॉर्ट कुर्ते जीन्सवरचे कुर्ते येणार 850 रुपये.
850 रुपयाला
आणि असं जे साईजच आमची मोठी साईज
है ना? अच्छा, ट्रिपल एक्सेल साईज कोणती आहे?
वेगळे भेटणार. हे अशा टाईपमध्ये येणार.
हा एक आहे ना,
हा वेगळा पॅटर्न आहे.
हा थोडं 1050.
ही 1050च्या रेंजमध्ये येणार.
छान आहे, डबल एक्सेल आहे. जे ट्रिपल एक्सेल आहे.
ही ट्रिपल एक्सेल साईज.
ओके, ह्या ट्रिपल एक्सेलच्या आहेत ना?
हे ही फ्री साईज आहे.
ही 875, ही फ्री साईज आहे.
प्रिंट पण भरपूर जणांना आवडते.
अच्छा, हां हां,
750.
अच्छा, साडे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय विलेपार्ले ईस्टला दीनानाथ नाट्यगृह आहे, त्याच्याच खाली आहे ना दीनानाथ मार्केट आहे. त्या मार्केटमध्ये आहे ना आपण 40 नंबर आहे ना शॉप कव्हर करतोय. त्या शॉपमध्ये ना आपल्याला आहे ना कलमकारीचे आहे ना मटेरियल, कुर्ती, पॅन्ट्स हे सगळं काही बघायला मिळणार आहे. हे रोज चालू असतं, फक्त मंडेला क्लोज असतं. सकाळी 11ला चालू होतं ते रात्री 8:30 वाजेपर्यंत असतं. तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी दुकान दाखवतोय. बघा, हे दुकान आहे आणि हे दुकानाचं नाव आहे बघा क्वीन्स कॉर्नर. हा 40 नंबर शॉप आहे आणि आपण ताईला भेटूया. नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार ताई, आपल्याकडे कोणतं कोणतं कलेक्शन बघायला मिळणार?
आमच्याकडे कलमकारी आहे, जयपुरी आहे.
अच्छा, कलमकारी आणि जयपुरी आहे.
जयपुरी आहे.
हे काय शॉर्ट कुर्ते हा?
हे शॉर्ट कुर्ते जीन्सवरचे कुर्ते येणार.
एक मला ओपन करून दाखवा ना.
हां,
बघा, हा शॉर्ट कुर्ता आहे, जीन्सवरचे आहेत ना?
हे शॉर्ट जीन्सवरचे येणार. साईज आमच्याकडे स्मॉल पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज भेटणार.
अच्छा, स्मॉल पासून ते ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे.
ट्रिपल एक्सेल पर्यंत.
काय प्राइस आहे शॉर्ट कुर्तीची?
ही 850 येणार, 850 रुपये.
अच्छा, ही 850 रुपयाला.
आणि असं जयपुरी वगैरे घेणार तर ते 750 पर्यंत भेटणार.
अच्छा, जयपुरी 750. ओके, जयपुरी 750.
हे आमची स्मॉल साईज आहे.
ही स्मॉल साईज आहे ना?
स्मॉल साईजच आमची मोठी साईज ती दाखवून.
अच्छा, ट्रिपल एक्सेल साईज कोणती आहे? हां, ती दाखवा मला. ही ट्रिपल एक्सेल आहे ना? अच्छा, ही ट्रिपल एक्सेल आहे. आणि ट्रिपल एक्सेलची काय प्राइस आहे? सेम प्राइस आहे.
सेम प्राईस सेमच आहे सगळ्यांची प्राईस सेमच आहे.
अच्छा, प्राइस सेमच आहे. साईज कोणतीही असू द्या, प्राइस सेम असणार.
प्राईस सेमच आहे.
याचा कलर जात नाही ना?
नाही,
छान आहे. पॅटर्न किती आहे याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये वेगवेगळे भेटणार. हे अशा टाईपमध्ये येणार.
हा एक आहे ना,
हा वेगळा पॅटर्न आहे.
हा वेगळा पॅटर्न, वेगळा कलर.
म्हणजे कलमकारीचा इंडिगोमध्ये, इंडिगो कलमकारीमध्ये हे असे आहे.
हा इंडिगोमध्ये कलमकारीचा आहे. आणि हा पण अच्छा, सुंदर आहे. सगळे 850च्या रेंजमध्ये आहेत या. आणि याच्यामध्ये एक फुल कुर्ता आहे का?
हा फुल कुर्ता पण आहे, मी दाखवून देते.
फुल कुर्ता, अच्छा, तो एक दाखवा ना फुल. ते काय ते?
ते शॉर्ट कुर्ती येणार.
हा, हे पण दाखवा ना. पहिले कलमकारीमध्ये दाखवा. पहिले आपण कलमकारीचं बघून घेऊया सगळं.
हे लॉंगमध्ये आहे ना, ही XXL size आहे ना, ही 1050च्या रेंजमध्ये आहे.
अच्छा, हा लॉंगमध्ये आहे ना? ठीक आहे, थोडं 1050.
थोडं वर्क केलं आहे ना सर.
अच्छा, हां, इकडे नेकला पूर्ण वर्क आहे ना, हे मिरर वर्क आहे ना?
हो,
याच्यामध्ये काय साईज येते?
ही ह्याच्यामध्ये स्मॉल पासून XXXL पर्यंत साईज.
अच्छा, स्मॉलपासून ते XXXL पर्यंत आहे. यामध्ये किती कलर चार्ट आहे?
त्यामध्ये हे 3-4 चार्ट.
हा एक, हा पण छान आहे. तर ही XXXLची साईज आहे.
ही XXL आहे,
XXXL लिहिलेलं आहे यावर.
डबल आहे.
ओके ओके, हा सॉरी सॉरी, ही XXL आहे. हां, हा छान आहे. आपण एक तसं लांब घेऊन राहा उभे. छान आहे, XXL आहे. याची काय प्राईस बोलले तुम्ही?
ह्याची पण सेम 1050 वगैरे अशा रेंजमध्ये येणार, 1100 पर्यंत.
अच्छा, 1050. छान आहे. आता ह्या कोणत्या कुर्त्या आहेत?
हे शॉर्ट येणार जीन्सवरचे.
ती कशामध्ये, कॉटनमध्ये आहेत की
हे कॉटनमध्येच येणार, जयपुरी कॉटन, जयपुरी कॉटन.
जयपुरी कॉटन आहे ते? हे कितीला आहेत?
हे 750.
750. हे किती साईज आहे?
ही XXXL size.
XXXL आहे. ओके, ह्या XXXLच्या आहेत ना?
हे सगळे XXXL size आहे.
हा छान आहे, सफेद, हा पण मस्त आहे.
पॅन्ट पाहिजे असेल तर त्या पॅन्ट पण आहे.
पॅन्ट दाखवा बरं मला एक. यामध्ये साईज येते का फ्री साईज येते?
याच्यामध्ये साईज येते, एक XL येणार आणि एक एल येणार.
अच्छा, एक XL आणि एक L आहे साईज येणार. काय प्राइस आहे याची पॅन्टची कलमकारीमध्ये?
ही 675.
675. सेम साईजमध्ये प्राइस सेम आहे.
सेम सेम एल आणि एक्स.
अच्छा, एल आणि XL.
आणि दुसरी पण आहे, ती पण येणार. ती आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग घेऊन, आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे ते आम्ही स्वतः कलमकारी, हे कलमकारीमध्ये पॅन्ट ही 875 आहे.
अच्छा, कलमकारीमध्ये ही 875, ही फ्री साईज आहे.
ही फ्री साईज आहे.
ओके, 875 रुपयाला.
875.
त्यामध्ये कलर चार्ट,
एक सेकंड, मी दुसरी हे कलर
हा कलर चार्ट आहे ना, हा कलर पण खूप छान आहे.
ही पण प्रिंट पण आहे ना, आता एलिफंट प्रिंट पण भरपूर जणांना आवडते.
काय येणार आहे? अच्छा, हा हा, एलिफंटमध्ये. हो, हत्तीच्या प्रिंटमध्ये पण जास्त चालते ना.
हां, एलिफंट प्रिंटमध्ये पण जास्त चालतात.
ही पण फ्री साईज आहे.
ही पण फ्री साईज आहे.
कितीला आहे?
ही पण सेम रेंज 875लाच येणार.
अच्छा, 875 रुपयाला.
आणि ही दोन शेडमध्ये आहे.
ओके, दोन कलर आहेत ना हे? छान आहे. दोन्ही कलर ट्रेंडिंग आहे, दोन्ही कलर जास्त चालतात.
हो,
छान आहे. दुसरं काय यामध्ये?
हे सेम आहे. ही XL size आहे.
अच्छा, सेम आहे, पॅन्ट आहे ना?
सेम पॅन्टच.
ठीक आहे.
अजून काय आहे?
नाईटी पाहिजे असेल तर नाईटी पण आहे. नाईट सूट,
ही कोणती कुर्ती? ही समोर आहे ती.
ही नाईट सूट येणार अशा टाईप.
हा सीतराव. अच्छा, हा नाईट सूट आहे.
हे नाईट सूट हे 850, 750 असं वेगवेगळ्या रेंजमध्ये 750.
ह्याची काय प्राइस आहे? अच्छा, 850, 750, पण स्टार्टिंग 750 रुपये आहे.
हां,
अच्छा, हे कशामध्ये येतं पण हे?
हे कॉटनमध्ये.
अच्छा, कॉटनमध्ये येतं. काय प्राइस बोलले तुम्ही याची?
हे 850.
850 रुपये. हे बघा, हा नाईट सेट आहे, पॅन्ट आहे आणि कुर्ती आहे.
आणि हे नाईटी येणार, हे 750.
750 रुपयाला. ही कोणती आहे पण नाईटी?
ही रेग्युलर साईज
रेग्युलर आहे, पण कोणता फॅब्रिक?
cotton, cotton only cotton.
कॉटनमध्ये आहे. अच्छा, आणि कप्तान कितीला? हा समोर जो कप्तान लावलेला आहे.
तो 750.
अच्छा, 750. छान आहे. यामध्ये पण कलर पॅटर्न असतील ना कप्तानमध्ये?
हा, याच्यामध्ये पण कलरमध्ये पॅटर्न आहे. एक असं जयपुरीमध्ये पण येणार,
काय कप्तान आहे का जयपुरीमध्ये?
जयपुरीमध्येच येतात फक्त. जयपुरी येणार 485ला येणार. नाईटी, ही नाईटी स्टार्टिंग येणार 480
485ला. स्टार्टिंग रेंज ही आहे काय 485 रुपये. ही कशी जयपुरीमध्ये आहे काय?
जयपुरीमध्ये येणार.
यामध्ये साईज कसं असते?
ह्याच्यामध्ये L, XL, double XL, triple XL,
अच्छा, एल पासून ते ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे.
triple XL
485 सेम प्राइस राहत ना?
नाही, XL, double XL आणि ट्रिपल XLचे वेगवेगळे प्राईस.
मग काय प्राइस आहे तरी त्याची?
ते 560, 540 असं.
अच्छा, अशी प्राइस आहे जयपुरीमध्ये ना. ही पण कुर्ती छान आहे. ही कोणती कुर्ती आहे?
ही रेडीमेड येणार,
रेडीमेड आहे. कोणता कपडा आहे हा?
हा कॉटन.
कॉटनचा आहे. कितीला आहे ही?
ही येणार 950.
अच्छा, 950. 900. ही कितीला आहे कुर्ती?
ही पण त्याची सेम.
सेम 950.
हा,
या वरती काय सेट आहेत काय कलमकारीमध्ये?
हा, ते सगळे मिक्स अँड मॅच करून. हा, सेटच आहे.
मिक्स अँड मॅच ते दाखवा ना त्यातले मला.
ते सगळे वेगवेगळे आहेत.
वेगवेगळे काय पण इथं डिस्प्ले केलेलं आहे काय?
ते त्याचाच फोटो. हा, ते
ठीक आहे, मला याची प्राइस सांगा ना. याची काय
ह्याची येणार पूर्ण सेटची 1850.
त्याच्यावरती काय दिले? 975 दिले.
ते फक्त कुर्त्याची रेंज आहे. ह्याची 870
ओके, ती 975ला कुर्ती आहे. मग सेटची काय प्राइस आहे?
कुर्ती. ती 1850 पर्यंत होणार.
1850 पर्यंत.
प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे.
वेगवेगळी. हे रेडची याची
ही पॅन्ट घेणार तर थोडे कमी येणार, 1500 1600 पर्यंत ही पॅन्ट प्लेन पॅन्टची भेटेल.
सेट कितीला आहे तो?
ते 1550.
1550 पर्यंत सेट आहे. हे काय
हे अनारकली टाईप कुर्ता आहे.
कुर्ता आहे काय? कितीला आहे हा?
हा 850.
अच्छा, 850, 850. हे पण कलमकारीमध्ये हा पण पॅटर्न छान आहे. इकतमध्ये नाही का तुमच्याकडे? इकतमध्ये पण दाखवा ना.
आमच्याकडे प्लेनमध्ये पण कलमकारीवरती प्लेन कुर्ते पण असतात, ते पण आहेत.
हे काय प्लेन कुर्ती आहेत काय?
प्लेन कुर्ते
काय प्राइस आहे प्लेनची?
त्यांची येणार 880, 885.
किती? 880. पण कोणता कपडा आहे हा?
हे कॉटन.
कॉटन आहे ना हा? हे बघा प्लेनमध्ये, याच्यामध्ये साईज काही एल साईज आहे.
L XL triple XL कोणते
अच्छा, XXXL पर्यंत आहे याच्यात. इकतमध्ये दाखवतात ना? इकतमध्ये काय आहे? शॉर्ट लॉंग आहे काय?
हे लॉंग आहे.
हा कलर छान आहे. हा कलर ओपन करून दाखवा. यामध्ये साईज किती येते?
ह्याच्यामध्ये साईज आता सध्या तरी नाही, पण येणार.
अच्छा, छान कलर आहे हा इकतमध्ये. काय प्राइस आहे याची?
हे येणार 950,
अच्छा, 950. छान आहे. लॉंग कुर्त्या हा 950, 950 ना?
950.
अजून दुसऱ्यामध्ये काय आहे तुमच्याकडे असं? लेगीज पण आहेत का तुमच्याकडे?
लेगिन्स पण
लेगीज पॅन्ट.
हे पॅन्ट येणार आणि हे लेगिन्स.
ही पॅन्ट आहे. लेगीज कितीला ही?
ही 350.
350.
हां, ही हा लॉंग येणार.
फुल आहे का ही? लॉंग आहे ना? आणि ही पॅन्ट कितीला?
हे 650, 600, 650,
अच्छा, 600 रुपये.
650 वगैरे असे वेगवेगळ्या रेंजमध्ये.
वेगवेगळी प्राइस आहे, 600, 650 अशी आहे काय?
होजियरीमध्ये पण येणार.
ही कशामध्ये?
होजियरी 650.
होजियरी 650. ओपन करून दाखवा जरा. होजियरी म्हणजे कपडा आहे का हा?
कपडा स्ट्रेचेबल आहे.
स्ट्रेचेबल आहे. कपडा तर हेवी आहे हा. ही अँकल लेंथ आहे ना?
हां, ही जनरली पॅन्ट अँकल लेंथच आहे.
अच्छा, ही कितीला बोलले तुम्ही?
650.
650. यामध्ये पण साईज सगळे आहेत काय?
याच्यामध्ये पण L XL double XL, double XL.
अच्छा, L XL double XL आहे. कलर पण चार्ट भरपूर असेल तुमच्याकडे.
ते 10-12 कलर येतात, ते 15-12
10-12 कलर येतात ना? हे काय इकडे लावलेले ते शॉर्ट कुर्ती आहेत का सगळे?
हे शॉर्ट
हा कितीला आहे? हा पकडा जरा.
हा 750, साईज XL.
750, XL size आहे ना? आणि यामध्ये पण काय कुर्ती आहेत काय विथ लाइनिंग?
हे हां, हे येणार 1050
1050 with lining.
With
आणि मटेरियल पण आहेत ना तुमच्याकडे?
हां,
हे बघा, इकडे समोरच आपण कलमकारी पॅन्ट बघू शकतो. आता मटेरियल बघतोय आपण. यांच्याकडे कलमकारीमध्ये मटेरियल पण आहे. एक मटेरियल दाखवा फक्त, एक फॅब्रिक.
हे पण येणार.
हा कसा मीटर आहे? अच्छा, तुम्हाला माहीत नाही, सेटला माहिती आहे काय? ठीक आहे, चालेल. पण यामध्ये सगळे आहेत ना कलमकारीमध्ये तुमच्याकडे?
आम्ही हे फॅब्रिक घेऊन स्वतः स्टिच करतो, मॅन्युफॅक्चरिंग स्वतःच
अच्छा, तुम्ही फॅब्रिक घेऊन स्वतः स्टिच करतात.
घेऊन स्वतः स्टिच
पण हे फॅब्रिक तुम्ही विकतात कसं कोणाला मीटर वाईज पाहिजे असेल तर?
म्हणजे जर आलं तर कोण नाही तर आम्ही स्टिच करतो.
अच्छा, तुम्ही स्टिच करतात. ओके, चालेल. म्हणजे तसं फॅब्रिक म्हणजे कुर्ते बनवतात, म्हणजे फॅब्रिक विकत नाही ना तुम्ही?
त्याचे कुर्ते बनवतो विकत.
ठीक आहे, चालेल.
ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर
तर पाहिजे असेल तर देतात तुम्ही फॅब्रिक.
त्यांना.
आणि हे काय सगळ्या इथे पॅन्ट आहेत का या कलमकारीमध्ये या वेगवेगळ्या? या कोणत्या पॅन्ट आहेत या?
हे हेरम टाईप येणार.
हेरम टाईप. कितीला आहे ती?
ती 500.
500 रुपयाला. आणि मागची
हे ट्रॅक सारखी येणार.
ट्रॅक आहे का ती? कितीला आहे ती?
ते अँकल ते 375.
375.
ती कॅपरी आहे आणि हे 500.
कॅपरी आहे ती 500 रुपयाला, ब्लॅक.
आणि हे 675 तुमचं.
अच्छा, हे ते दाखवले तर.
हे सगळं 875 आणि हा आहे ते 975.
अच्छा, हा जो आहे पहिला तो 970 आहे आणि बाकी सगळे 875ला आहे.
975, 805.
सगळे ते कलमकारीमध्येच आहे ना?
कलमकारी आणि ढाबू.
कलमकारी आणि डाबू प्रिंट.
ढाबू प्रिंट, ढाबू प्रिंट कलमकारीच आहे हा.
डाबू प्रिंटमध्ये मला दाखवा नाही काय असं म्हणजे.
हे अशा टाईपमध्येच येणार सर, अशा टाईपमध्ये.
अच्छा, हे असे टाईपमध्ये काय? यामध्ये काय आहे?
हे कुर्तेच आहे.
हे पण लॉंग कुर्तेच आहे काय हे?
लॉंग कुर्ते. ही साईज स्मॉल साईज आहे.
ओके, स्मॉल साईज आहे.
ही स्मॉल साईज
कितीला आहे? 975.
975.
आणि यावाल्या या नाईटीच आहे.
हे नाईट
या कितीला आहेत नाईटी या?
हे ते आता सध्या राहिले नाही. 365, 365.
अच्छा, 365. म्हणजे कमी आहे ना हा स्टॉक, म्हणजे गेला असेल हा जास्त स्टॉक.
कमी असेल जास्त
365ला आहे, चांगलं. ठीक आहे. अजून काय प्लाझो बिझो असं काय आहे तुमच्याकडे?
प्लाझो वगैरे आता सध्या नाही, भेटतील तुम्हाला, दाखवून देते. एल आणि एक्सेल साईज, एल साईजच आहे आता, एलच साईज आहे.
एल आणि
एक्सेल म्हणजे व्हाईट आणि ब्लॅक भेटतील.
अच्छा, व्हाईट आणि ब्लॅक.
ब्लॅक व एक्सेल
हा पण कलर छान आहे, ऑरेंज कलर आहे आपण.
ना
ह्याच्यात साईज किती मिळेल प्लाझोमध्ये?
दोनच साईज, एल आणि एक्सेल.
किती बोलले तुम्ही साईज? एल आणि एक्सेल. काय प्राईस आहे ही?
ही 350.
350 रुपये. कपडा पण चांगला आहे हा, रेऑन कपडा आहे ना?
रेवण कपडा.
जरा असं उभं करून दाखवा मला. हां, किती बोलली याची प्राईस?
350.
350 रुपये. यामध्ये कलर ब्लॅक आणि व्हाईट,
ब्लॅक, व्हाईट आणि हां ते असे 3-4 कलर हां असे भेटून जातात.
3-4 कलर येतील ना? कपडा छान आहे. ठीक आहे. तर हे बघा, हे आता आपण सगळे दुकानामधले बघितलेलं आहे कलेक्शन. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.